विजय मिळून दाखवला पण काही गोष्टी विसरणार नाही आणि राणेना माफ करायची सवय आम्हाला ज्या काही गोष्टी पक्षाकडे मांडायच्या मी तुम्हाला सांगतो ज्यांचं नाव तुम्ही घेतलं किरण सामंत मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो ऑन रेकॉर्ड सांगतोय किरण सामंत या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहींना भेटले एक बीएमसीचा आर्किटेक्ट आहे लायझनिंग आर्किटेक्ट पाटील लाड नावाचा त्यांनी ती मिटिंग घडून आणली आणि ते भेटले आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत आमचे पॉस आहेत त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होत आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार